लोकसभा निवडणुकीत मुंबईत कोणती शिवसेना प्रबळ आहे यासाठी मोठा संघर्ष चालू होता. अर्थात निकाल लागल्यानंतर ठाकरे सरस ठरलेत असं बोलल्या जाऊ लागलं होतं. पण अमोल कीर्तीकर यांचा फेरमोजणीत अठ्ठेचाळीस मताने पराभव झाल्यानंतर दोन्ही गट आपणच खरे किंवा मुंबईतील मतदार आपल्याच मागे असल्याचा दावा करत होते. पण त्यानंतर विधान परिषदेसाठी होणाऱ्या निवडणुकांमध्ये जे बाजू मारेल मतदार त्याच्या मागे आहेत अशी चर्चा सुरू झाली होती आणि या निवडणुकीचे निकाल आता पुढे येत आहेत. त्यातून मुंबईमध्ये ठाकरे यांचीच हवा आहे असं दिसून येत आहे. मुंबई पदवीधर तसेच शिक्षक मतदारसंघातल्या निवडणुका कशा राहिल्यात आणि या निकालाचा परिणाम विधानसभा निवडणुकांवर कसा होऊ शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सानिका ओक. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या Sattawari चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खाली असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीत चार पैकी तीन जागा जिंकल्यापाठोपाठ विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर तसेच शिक्षक मतदारसंघातही विजय संपादन केल्याने मुंबईवर शिवसेनेच्या ठाकरे गटाचेच वर्चस्व असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झालं असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण मुंबई पदवीधर मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाने अनिल परब यांना संधी दिली होती आणि ते विजयी देखील झालेत. अनिल परब यांनी भाजपचे किरण शेलार यांचा सव्वीस हजार मतांनी पराभव केलाय. मुंबई पदवीधर हा जवळपास तीस वर्षांपासून शिवसेनेकडे आणि तो पुन्हा एकदा आपल्याकडेच कायम ठेवण्यात उद्धव ठाकरे यांना यश आलंय. तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे ज मो अभ्यंकर विजयी झाले आहेत. आता पदवीधर आणि शिक्षक या दोन्ही जागा ठाकरे यांनी जिंकल्यामुळे विधानसभा निवडणुकीत याचा नक्कीच मोठा परिणाम महायुतीच्या उमेदवारांवर होऊ शकतो असं बोललं जातंय. साधारण दोन वर्षापूर्वी शिवसेनेत फूट पडली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटात फूट पाडण्यासाठी अनेक डाव टाकले. ते बऱ्याच प्रमाणात यशस्वीही झाले. कित्येक नगरसेवक, पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते ठाकरेंना सोडून जात होते. पण या सगळ्यामध्ये मतदारांचा अधिक कल हा महाविकास आघाडीकडे, विशेष करून ठाकरे यांच्या शिवसेनेकडे राहिला. तयार झालेल्या सहानुभूतीचा फायदा उद्धव ठाकरे यांना झाला. लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे वायकर यांना निसटता म्हणजेच केवळ अठ्ठेचाळीस मताने विजय मिळाला, पण उर्वरित दोन उमेदवारांचा पराभव झाला. आता मुंबई शिक्षक निवडणुकीतही शिंदे गटाचा उमेदवार रिंगणात होता, पण तिथेही शिंदे गटाला यश मिळवता आलं नाही. याचाच अर्थ कल्याण, ठाणे हा शिंदे यांचा बालेकिल्ला सोडला तर मुंबईत त्यांची फारशी हवा पाहायला मिळाली नाहीये. याच गोष्टीचा फायदा महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीत घेतील असं बोललं जातंय. आता साहजिकच विधानसभा निवडणुकीत मुंबई व हातातून निसटलेले ठाणे, कोकण पुन्हा आपल्याकडे घेण्यासाठी ठाकरे उत्सुक असतील. त्यासाठी मुंबईतील छत्तीस पैकी जवळपास वीस ते बावीस जागा महाविकास आघाडीत लढवण्यासाठी मिळाव्यात यासाठी उद्धव ठाकरे शर्थीचे प्रयत्न करतील असं बोललं जात आहे. आता लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे तीन खासदार निवडून आले असून या तिन्ही मतदारसंघात ठाकरे गटाच्या उमेदवारांना चांगली मते मिळाली आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या पारंपरिक विधानसभा मतदारसंघांमध्ये मतांची घसरण झालेली दिसत नाही. हे सगळे गणित पटवून देण्यात ते यशस्वी झालेच तर कदाचित तितक्या जागा त्यांना मिळूही शकतील अशी चर्चा आहे. आता दुसरीकडे अगोदर लोकसभा आणि आता पदवीधर मतदारसंघातही भाजपला मुंबईत चांगली कामगिरी करता आलेली नाहीये. विशेष म्हणजे ईशान्य मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई हे दोन्ही मतदारसंघात देखील त्यांचे डाव फसलेत असं बोललं जातंय. त्या उलट इथे ठाकरे गटाची ताकद पाहायला मिळाली आणि सोबतीला महाविकास आघाडीतले घातक पक्ष असल्याने विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठी तयारी करावी लागणार असल्याची चर्चा आहे. आता या दोन्ही निवडणुकांसारखीच स्थिती विधानसभेतही पाहायला मिळू शकते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.